मध्ये मध्ये गॅप पडतो ना. तर काही सखी आणि सगळ्याचा आपला फर्स्ट क्लायंट, अरे फेस रिव्हील. तर आदित्यला हेअर सेट करायचे आणि बियर्ड करायची आहे. तर तो आता आपल्याला एकदम जेन्युअन फीडबॅक देईल. अशा प्रकारे सर्व्हिस घेऊन झालेली आहे. आता आपल्याला एकदम जेन्युअन रिव्ह्यू पाहिजे. पण दाखवा. अच्छा, ते तर मला कळलं का?
सांगितलं की मी तू हे केलं.
अच्छा.
कॉर्नर्स फक्त थोडेसे, अदरवाईज ओके.
आणि मी ते काय व्हिडिओसाठी, अरे मी व्हिडिओसाठी ते कसं केले सारिका, मुद्दा म्हणून असं असं केलं. जर मी केअरफुली केलं असतं तर आणखीन चांगलं केलं असतं.
जमलंय जमलंय.
जमलंय जमलंय. फिरो. अरे बाप रे बाप, ह्याचे फक्त इकडचे हेअर ठेव, एवढे वाले, एवढे वाले, बाकी सगळे उडो. थांब ना. हे समोरचं ठेव ना, समोरचं ठेव ना.
अबे तुला काय मजा येते का इथे?
अरे हॅलो सखींना आणि सख्यांना, welcome back to our YouTube channel. कशा सगळे भारीच असणार. तर गाईज, तुम्ही बघितलं कालचा आपला सखी आणि सखाची ग्रँड ओपनिंग एकदम भारी झाली आहे आणि त्यामुळे मी रात्रभर झोपलो नाही, कारण की रात्रभर मी जो ब्लॉग तुम्ही आज बघितला तो मी, सॉरी, काल बघितला तो मी रात्रभर एडिट केला सकाळपर्यंत, 11पर्यंत, जवळजवळ 11-12 मी झोपलोच नाही, थोडं 2 तास झोपलो. आणि त्यानंतर सानिकाचा कॉल आला. सानिका मला बोलले की उठला का? म्हटलं नाही, आता मी झोपतोय.
मी त्याला 3 वेळा विचारलं, तू झोपला का, उठला का, झोपला? तो त्यावेळेस मला सांगतोय हो झोपतोय, आणि मी परत कॉल केला की नाही मी झोपलो नाही, तो तेवढंच सांगतोय सकाळपासून.
तर आज झोपच झाली नाही जरा, आता तब्येत खराब व्हायचा विषय दिसतोय पूर्ण, आता जीव गेला बॉडीतला. पण ठीक आहे, आज आदित्यच्या आणि नेहाची ॲनिव्हर्सरी आहे, तर आता त्याचा प्लॅन आहे. त्याआधी आता मोहितचं फोटोशूट चाललंय इकडे सखी आणि सखाच्या वेगळ्या वेगळ्या लोकेशन्सवरती.
आणि मी त्याला पोच शिकवते.
आणि सानिका त्याला पोस्ट शिकवतीये. हे लो और मॅडम आपल्या आत्ताच मेकअपवरून आल्यात. गाईज, काल स्टुडिओ इतका राडा होता सगळा, खूप जास्त खराब झाला होता. परत सगळ्यांनी क्लीन वगैरे केलं आहे आणि मस्त ते कालचे बुकेज वगैरे सगळे सजवून ठेवलेत. परत एकदम क्लीन वगैरे झाले आणि इकडे मस्त फोटोशूट चालले यांचं. आपल्या स्टुडिओमध्ये तुम्हाला माहिती आहे की वेगळे वेगळे लोकेशन्स आहेत, I mean वेगळे वेगळे प्रत्येक फ्रेम अशी येते की तिथे काहीतरी छान फोटोशूट होईल. तर आता तुम्ही बघा, पण दाखवा. अच्छा, ते तर मला कळलं का?
सांगितलं की मी तू हे केलं.
अच्छा.
कॉर्नर्स फक्त थोडेसे, अदरवाईज ओके.
आणि मी ते काय व्हिडिओसाठी, अरे मी व्हिडिओसाठी ते कसं केले सारिका, मुद्दा म्हणून असं असं केले. जर मी केअरफुली केलं असतं तर आणखीन चांगलं केलं असतं.
जमलंय जमलंय.
जमलंय जमलंय.
चला, म्हणजे मला आता नेल आर्टिस्ट
नेल आर्टचे क्लासेस आता मीच घेणार.
काही चिंता नाही, अक्षय आहे.
आर्टिस्ट काय, आता मी क्लासेस घेणार नेल आर्टचे.
बापरे, काय ट्रान्सपरंट एक नेल पेंट लावला, ब्लॅक नेल पेंट ह्याच्याकडे इकडून इकडून लावून ठेवेल सगळ्या टेबलवरती राहणार.
चांगलं केलंय, चांगलं केलंय. पण मी नेल आर्ट दाखव एकदा सानिका.
तू स्वतःला खूप छान असं हे करतो, मोटिवेट करतो, चांगलं केलंस.
काय करतो मोटिवेट काय, खरंच छान केलंय. तुम्ही पण म्हटले स्नेहा चांगला झालं ना.
एक नंबर, मस्त.
नेहाचा तो डायलॉग एक नंबर.
तर गाईज, आमचा पहिला घरचा क्लायंट उद्घाटन झालेलं आहे गाईज. सखी आणि सखाच्या चेअरचं उद्घाटन झालेलं आहे. फर्स्ट कस्टमर, सेकंड कस्टमर नाही, फर्स्ट नाही, फर्स्ट इकडे होता. आम्ही नेल आर्ट केला आत्ताच. नेल आर्ट केलं ना आम्ही आत्ता.
काय करतो, ट्रिम पण करायचं, मग पहिले ट्रिम करून घ्यायची, मग वॉश करून सेट करायचं का?
हा, आज पूर्ण सगळ्यांचा भरलंय गाईज बघा.
Only business.
Only business. मध्ये मध्ये गॅप पडतो ना. तर गाईज, सखी आणि सखाचं आपलं फर्स्ट क्लायंट, अरे फेस रिव्हील.
हॅलो,
तर आदित्यला हेअर सेट करायचे आणि बियर्ड करायची आहे.
त्याला म्हणती
तर तो आता आपल्याला एकदम जेन्युअन फीडबॅक देईल की आमचा माणूस कसा करतोय.
सकाळच्या इथेच आहे. हा ये.
बघू आता जेन्युअन फीडबॅक, एकदम जेन्युअन फीडबॅक. तर गाईज, एक कस्टमर आमचा झालाय, आता सेकंडची तयारी चालली इकडे. फुल एकदम हा सखी आणि सखा. बघा, आणखीन दोन जण इकडे वेटिंगवर आहेत, दोघं जण वेटिंगवर आहेत.
येस, मी पण बसणार आहे. मी तर खूप एक्साइटेड आहे.
तुम्हाला काय करायचंय सर?
मला चेहरा चेहरा केस तर नाही, चेहऱ्याचं करायचं.
त्याला भांग पाडायचं माझ्यासारखं.
नाही,
नाही, चेहरा थोडा फ्रेश करायचा आहे.
ओके. याचं स्किनचं करायचंय. तुमचं काय करायचंय?
मला केस फ्रेश व्हायचं जरा, केस पण सेट करायचे. माझे केस सेट आहेत ऑलरेडी, बट मला खूप इच्छा आहे की मी सखी आणि सखामधून माझ्या केसांना यावं, तुमचा हातगुण लागावा, म्हणजे माझी केस युनिक केस होतील.
ओके, सेट करून घेऊ. अच्छा, एवढं एवढं प्रेम पाहिजे सखी आणि सखावर लोकांचं.
येस, मी किती वेळचा एक तास झालं वेटिंगला थांबले, अजून माझा नंबर नाही आला, म्हणजे काय सांगू.
हा, आता लागेल सर. काय आहे ना सर, खूप जास्त गर्दी आज, सगळे मोठे मोठे क्रिएटर्स आहेत आपल्याकडे, तर प्लीज थोडंसं कॉपरेट करा.
नाही, दरवेळेस एवढी गर्दी नाही राहणार, कारण तुमच्यासाठी लगेच भेटणार नंबर आणि असं वेटिंगला थांबायची गरज नाही. आम्ही थोडे खास माणसं, त्यामुळे आमच्यासाठी जरा जास्त वेळ लागणार आहे, that's it. पण मी पण दाखवतो माई पण कशी सेट करतात, मी पण फीडबॅक देतो.
बघू आता. येस येस,
तिकडे बघून तर मला खूप अशी इच्छा झाली की होणार.
इच्छा झाली करायची. ओके ओके, सॉरी सॉरी, द्या.
याच्यात बघ, त्याच्यात बघूया.
होईल. हा,
हा, तर तुम्ही बघू शकता आता माझ्या भावाच्या आता सलूनमध्ये मी हेअर सेट केले, हेअरकट केले. आता फक्त दाढी करायची राहिली आहे, जी खूप आली आहे मला. तर अशा प्रकारे
बेड करायची बाकीची की खूप उगली आहे.
थोडी ट्रिम करायची आहे फक्त मला.
हा, याला किती कुठला नंबर लागेल काय माहिती, पण करावं लागेल. एवढा बारीक आमच्याकडे ते मशीन नाहीये.
तुझी स्किन ट्रीटमेंट पण फार भारी केली आहे तुम्ही.
फक्त माझे हेअर कट झाले. Thank you so much त्याबद्दल, त्या बाबतीत पण,
Thank you so much. सगळं
ट्रान्सफॉर्मेशन भारी आहे.
त्या बाबतीत
सखी आणि सखा
सखी आणि सखाकडनं ट्रान्सफॉर्मेशन.
पण, त्यासाठी पण.
म्हणजे तुम्ही बघू शकता.
सम्राट ते आले तेव्हा पिंपल्स नव्हते ना, लाईक काही झालं?
नाही नाही, काही ते येत राहतं. मी फोडलेवाला, फोडणेवाले हे ट्रिप आहे.
फोडण्यावाले. अच्छा, फोडण्याचं ते तसं एक आहे, फोडावं लागतात.
हा, खरंच.
काय माहिती तो म्हणतोय असं.
नाही नाही, मी फोड काय म्हणलं तुम्ही ऐकलंच नाही.
हा, मग कचरा होईल करून घेतो.
सेल्फ सर्व्हिस नाही काय आमच्याकडे पण काय.
झालं, कॅन्सल केलं मी.
अरे यार.
अरे बापरे, अरे डेंजर कस्टमर भेटला आम्हाला.
एक नंबर दिसतोय, काही म्हण.
खतरनाक.
मला दाढीवाले लोक पण आवडत नाहीत आणि दाढी पण आवडत नाही.
असं नको बोलू, असं नको बोलू, असं नको बोलू, वेगळा अर्थ निघेल त्याचा.
नंबर किती नंबरच्या दाढीवाले ते सांग. 1 नंबर, 2 नंबर, 10 नंबर.
नाही, नाही, आवडतं आवडतं. मला माझ्या वतीने आवडत, पण जर तुम्हाला आता त्याचं जर हे
थांबव थोड्या वेळाने.
सुचतंय मला, पण या प्लॅटफॉर्मवरती बोलू शकत नाही असं मला विषय. सुचतंय खूप सारं.
अशा प्रकारे सर्व्हिस घेऊन झालेली आहे. आता आपल्याला एकदम जेन्युइन रिव्ह्यू पाहिजे.
जेन्युअनली खूप मस्त सर्व्हिस होती. फक्त एकच खंत आहे की आमच्याकडनं बिल नाही घेतलं आणि माझी इच्छा होती की मला फर्स्ट बिल करायचं होतं, पहिलं बिल माझ्या नावाचं असावं माझ्या भावाच्या नवीन बिझनेसमध्ये, पण ती माझी इच्छा तो पूर्ण करत नाही आहे.
तू 10 रुपये देऊ शकतो.
हां, 11 रुपये.
11 रुपये देऊ शकतो.
नाही, 101 रुपये.
नाही नाही नाही, 11 रुपये, 101 नको.
101 तरी.
नाही नाही नाही, 11 रुपये देऊ शकतो.
101 ह्याचा बरोबर थांब, असं.
अरे बापरे. ए, 101 नाही, 11 रुपये, 11 रुपयाचं करणार आहे.
101 नाही, 11 रुपये घ्या, मला वाटतं.
चांगलं वाटतं 11 रुपये.
100, अरे बरोबर आहे.
आहे 1 रुपया माझ्याकडे.
दे, दे, दे.
एवढं नाही पाहिजे आम्हाला बिल, आम्ही नाही घेणार. नाही, 101 वाले बिल आम्ही घेतच नाही. एवढं महाग नाही आमच्याकडे.
तू नंतर मला काहीतरी चहा पाच
11 वाले बिल घेणार आहे.
ते त्यांना पण आहे, चाय वाले पण आहे.
11 वाले पाहिजे काय ते काय?
ते धर रे.
लोक मला शिवाय घालतील भावा तुझ्याकडून बिल घेतल्यावर.
घे त्याला.
एक मिनिट बंद कर युवराज. अरे मला लोक शिवाय घालतील तुझ्याकडनं बिल घेतलं.
हा.
नाही नाही नाही, ही स्टार्ट आहे. काय बोलू राहिला आपण चांगलं एक फर्स्ट बिल करतोय आपण.
हा, एक
पण मी काय म्हणतो, ऐक ना.
ये, नेहा, ये.
101च पाहिजे.
हा, मग 101 101
Sorry, sorry.
11 रुपयाचं पाहिजे, 11
11 रुपये बरोबर नाहीये, 101 बरोबर आहे.
11 रुपये
दोन्ही owners bill
अक्षयची पहिली कमाई.
11 रुपये
यांच्याकडे अजून नाहीये, उद्यापासून ती सर्व्हिस स्टार्ट होणार आहे, पण आपण फर्स्ट बिल इथे करून जातोय.
इकडच्या
101 रुपयाचं हात लावा ना. पहिलं बिल झालं
पहिलं बिल.
हा, ए.
कस कमाई.
बोवणी झाली, बोवणी.
बोवणी हो गई.
भवानी, भवानीचा होता.
आणि पुढच्या वर्षी अजून हा, गुड लक असतं, right, म्हणून म्हणतो.
भवानी, जय भवानी.
हा.
Bhavani Bhavani.
Done guys, first customer मी ठरवलं, हेच हेच पाहिजे होतं मला.
customer बिल पण झाले.
बस.
हा.
आणि खूप चांगल्या हाताने झाले बिल, म्हणजे आता अख्खं वर्ष, अख्खं वर्ष नाही, पूर्ण आता
Yes. जबरदस्त बेस्ट विशेस आमच्या एकदम मनापासून. हा हा, जबरदस्त.
इकडच्या
May God bless you, we too.
Adi is born in a zoo.
नाही रे, मी काल काहीतरी छान बोलतो, मे गॉड ब्लेस you.
जाऊन द्या.
मी काल काहीतरी खूप भारी बोललो होतो, आज जमतच नाहीये. तर आणखी एक इकडे केक कटिंग होतीये.
हा हा गाईज, मी डाएट वरती आहे आणि मला एवढी खायची इच्छा होती.
खाऊ ना बाबा.
आज खा ना.
त्याच्यासमोर का सानिका, त्याच्यासमोर का, त्याच्यासमोर खा.
आज के दिन
यार तू कधी मोड.
चलता है.
क्लोज शॉट एकदम.
यम.
हा, त्याचा पण क्लोज शॉट.
मी खातानाचा क्लोज शॉट घेऊ का? मी एकदा फक्त ना खाण्यासाठी ट्रायल करतो.
तू एक काम कर ना.
नाही खाणार मी.
ऐक ना.
हा, तो म्हणतोय मी असं करून फक्त थोडं हे करू आणि then थ्रो it out.
चाव. हा, नको नको, असं नको, लोक नाव ठेवतील आपल्याला. बापरे.
कालपासून मी ह्याचा डाएट मोडणार.
तर गाईज, 2 दिवस मुक्काम करून आता चालले.
चालूच आहे ब्लॉग अजून.
हो, आता दादा
मला कंटाळा आला, मी एडिट पण नाही केला, मला जाम कंटाळा आलाय. चला bye bye, best of luck, राडा करून टाका.
आता चाललेत सगळे. Bye bye. येस, 100%.
चला
चलो बाय बाय, आरामात जा, घुसलो, सेफ चालवा.
बरं आहे, चालू चालेल.
चलो गाईज, तुम्ही कंटिन्यू करा. तर गाईज, आत्ता काय विषय झाला हे बघा, तुम्हाला सांगतो.
हा,
इकडे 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 दाखव ना, माझ्या ब्लॉगमध्ये दाखव ना.
इकडे बघ, इकडे.
हे साईड दाखव, फिरो, शपथ फिरो.
ये साइड आहे ब्रो.
अरे बाप रे बाप. तर इकडे ये इकडे. तर विषय असा झाला की यांनी त्याच्यासोबत प्रँक नाही केलं. तू काय केलं?
माने त्यांनी माझ्या गाडीचं रॅप फाडलं होतं, तर त्याचा बदला म्हणून मी त्याचं डायरेक्ट ट्रिमरने मधून टकला मारून टाकला.
हा, म्हणजे तो झोपला होता का?
हा, झोपला होता.
आता याचा बदला
तो झोपला होता, तू सांगा झालं.
म्हणून मी त्याची गाडी पूर्ण फोडून टाकल.
आओ का, आओ का.
पण काय झालं सांग ना मला, सांग ना तू काय केलं तसं, म्हणजे काय?
हा, झोपला होता तो.
हा,
झोपल्यानंतर ना मी काय केलं, असं गेलो आणि झोपेतून डायरेक्ट त्याचा ट्रिमर मारून दिला. मग त्यांनी काय केलं, या दोघांना पकडलंय, मी पळून गेलो तिथनं.
आणि
ह्या दोघांची मग दाड्या वगैरे कापल्या, काय झालं माहित नाही मला. मग त्याच्यानंतर आता याला घेऊन आले ठीक कर म्हणून.
आणि आता ते एवढं जे सगळं कांड केले ना, आता हे निस्तारण्यासाठी ते सखी आणि सखायला आले की आता हे चांगलं करून दे म्हणून.
हा,
आता आम्ही ट्राय करतो याच्यावर काहीतरी हेअरस्टाईल करतील की युवराज याच्यावर काही
काहीच पर्याय
नाही होणार.
नाही होणार, म्हणजे काय करावं लागेल?
नाही, टकलं
कॅप बनवावं लागेल त्याला.
डायरेक्ट काय करावं लागेल?
कॅप बनवावं लागेल.
बॉर्डर सोडून नाही, बॉर्डर
विग आहे ना, विग लावू, विग करू आपण.
वीकचा आता सुरू होईल. हा, वीक करू शकतो आपण त्यावरती.
नाही, एक बॉर्डर सोडून द्यायची साईडने आणि मध्ये टाकलं. न्यू स्टाईल.
अरे खतरनाक. युवराज अशी हेअरस्टाईल कर, हे बघ काय सांगताय, अशी हेअरस्टाईल कर.
त्याचं ना बॉर्डर नाही काढलेलं, मधलंच केलेलं ना सगळं मधलं काढून की बाहेर तुझं राहू.
हा म्हणजे हा, इथं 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 केस राहू दे, इकडचं काढून टाक, हे वाला काढून टाक,
बाप न्यू स्टाईल.
करून बघू आपण,
असं
हा, करून बघ पहिले कर.
करून बघू एकदा. हा, आपण आज सगळं एक्सपेरिमेंट करून बघू काय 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 होऊ शकतं चांगलं.
खतरनाक ट्राय करून बघू. हा काय खतरनाक लोक काही पण करतात. हे जर माझ्यासोबत झालं असतं ना, बाप रे बाप, मी तर एक तर जीव घेतला असता तर मी दिला असता, असं काहीतरी झाल्यावर. बा तुला काही वाटलं नाही एवढं एन्जॉय करतोय तुझं टक्कल?
नाही, आता ते कळेल त्याचं काय होणार आहे, आता बघू आपण.
हा काय काय करणार तू सांग.
अरे बस का बाबा, तू माझा भाऊ, ये हा माझा भाऊ आहे.
एवढा लवकर रिव्हील नाही.
हे बघा ना, हे काय केलंय.
हे कसलं घाण केलंय. तुझा ब्लॉग कुठे आहे?
आहे ना, याच्यात आहे ना.
चालू कर ना.
माझं झालंय आता, मी आता करता करता शेवटला करेल आता.
बाप रे बाप.
अभी अभी हमारे
अक्षय, सबसे स्टूडियो का सबसे पहला टकला.
सगळ्यात हा, सखी स्टुडिओ का सबसे पहला टकला है.
सबसे पहला टकला. तो ये ओपनिंग है, ये बंदा तुम्हारे लिए लकी ठहरने वाला है. इसके एक दो बाल ना वो बचा के रखो, हाँ?
अच्छा, इतना.
इसने पहला टकला किया है.
पहिला टकला इसका, करेक्ट.
युवराजला पण हा हेअरकट आवडला असेल.
युवराज, हा हेअरकट कसा वाटला? एकदम सिम्पल हेअरकट.
इझी.
इझी हेअरकट एकदम.
थांब थांब थांब, हे असंच राहू दे, थंबनेल घेऊन.
बापरे बापरे, हे बघा गाईस.
अरे ब्रो.
कसलं घाण.
अरे
ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ह्याचे काय कर फक्त ह्याचे फक्त इकडचे हेअर ठेव, एवढे वाले, एवढे वाले, बाकी सगळे उडो.
असते ना. तो गाइस, यहाँ पे देख सकते हो.
दे इकडं.
गलत हो रहा है भाई, सीख गए, तुम भी सीख सकते हो. लग जाए ना, लग जाए ना. लागेल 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 अक्षय.
नाही.
नाही लागत ना?
लागलं तर त्याचे उडत असतात.
बस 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 बस.
थांब ना, हे समोरचं ठेव ना, समोरचं ठेव ना.
अबे, तुला काय मजा येते का?
अरे बाप.
अक्षय का फर्स्ट कस्टमर.
बस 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 बस, थंबनेल काढतो. बस बस, अभी थंबनेल लेंगे.
अरे
थंबनेल थंबनेल थंबनेल, तो ट्रिमर घे. तुझं काढून घेतो का पहिले thumbnail? चल.
तर गाईस, हे देखो.
उलटा नको. नाहीतर
सखी आणि सखाचा फर्स्ट कस्टमर याचं असं आम्ही टकलं केले.
आहे भाऊ तुला.
लय खतरनाक लोक आहे गाईज, काही पण करतात हा. हे डेंजर डेंजर लोक आहेत हे. झोपेमध्ये केस बिस काढतात डायरेक्ट.
हे इथलं पण गायब आहे.
हे बघा, अरे ह्याच्यावर पण झाला विषय.
हे केस गेले.
हे बघा, डेंजर.
पण ते पतले झाले.
हॅलो सखींनो आणि सख्यांनो, तर डायरेक्ट आपल्या सखी आणि सखाच्या ऑफिसमधनं बोलतोय. सी, <laughs> लिटरली आता स्टुडिओ स्टार्ट होऊन, सखी आणि सखा स्टुडिओ अकॅडमी स्टार्ट होऊन 9 दिवस झाले आणि मला 9 दिवस बिलकुल वेळ भेटला नाही ब्लॉग करण्यासाठी किंवा मग काही करण्यासाठी. तर कारण की इतका चांगला सपोर्ट भेटतोय, इतका चांगला सपोर्ट भेटतोय. लिटरली छत्रपती संभाजीनगरचे तर पब्लिक येतीच आहे, पण छत्रपती संभाजीनगरच्या बाहेरून पण पब्लिक येते. त्या दिवशी तर लिटरली कुठं ना पंढरपूर, जे मोठं पंढरपूर आहे ना, तिकडनं 4-5 जण आले होते इकडे सर्व्हिस घेण्यासाठी. मी त्याला शॉक झालो की बापरे, एवढा खतरनाक सपोर्ट भेटतोय. आणि आपले लिटरली सगळे सेक्शन्स फुल आहेत. आणि बऱ्याचदा असं होतं की मला DMs येतात की यार, तुमचे रेट खूप हाय असतील, खूप जास्त हाय बजेट असेल, एवढं लक्झरी, एवढं बिगेस्ट स्टुडिओ आहे. आणि बऱ्याचसा जो खालचा पण वॉकिंग क्लायंट आहे त्यांना पण बाहेरून स्टुडिओ बघून असं वाटतं की यार, हे खूप लक्झरी आहे, खूप मोठं स्टुडिओ आहे, फॅमिली सलून खूप मोठं फॅमिली सलून, यांचे रेट्स खूप जास्त हाय असतील, तर लोक हिंमत करत नाही द्यायची. पण असं नाही आहे. सखी आणि सखाचे रेट आपण एवढे नॉर्मल ठेवलेत, कारण की जो आपला फॅमिली बेस आहे, जो आपला फॉलोअर बेस आहे, सबस्क्रायबर, ते प्रत्येकजण एवढं रिच नाही आहे की ते रिच एकदम लक्झरी सलून अफोर्ड करू शकेल. त्यामुळे आपण रेट पण एकदम नॉर्मल ठेवले. Literally men's haircut only at 149, beard 99, women's haircut 299, एवढे स्वस्त ठेवले की प्रत्येकजण अफोर्ड करू शकतो. आणि जे रेट तुम्ही नॉर्मली बाहेरच्या सलूनमध्ये देतात, नॉर्मल सलूनमध्ये तुम्ही जे रेट देतात तेच रेट तुम्हाला, त्याच्यापेक्षा कमी रेट तुम्हाला बिगेस्ट आणि लक्झरियस सलूनमध्ये द्यायचे. तर एवढे चांगले आपण रेट ठेवलेत. आणि आता व्हॅलेंटाईनचे पण ऑफर वगैरे आहेत, खूप काही ऑफर्स आहेत. सो तुम्ही नक्कीच एकदा सखी आणि सखाला व्हिजिट करून बघा. आणि कसं वाटतंय आपलं ऑफिस बाय the way? काय रे, या काय बाहेरून केव्हाचं वाकडा दाखवतो, त्याला वाटतं की माझा ब्लॉग खराब येईल, पण असं काही नाही झालं. मी एकदम सी गाईज. अरे हां, मी तुम्हाला हे सांगितलंच नाही ना व्लॉगमध्ये कुठल्या. सो आपल्या सिल्वर प्ले बटनला हक्काची जागा भेटली आहे आणि इकडे आम्ही तो सखी आणि सखाच्या ऑफिसमध्ये लावले. सी, इतक्या वेळचं ते असंच पडलं होतं <laughs> धुळकात, आता फायनली त्याची जागा भेटली आहे मस्त ऑफिसमध्ये. आणि हे जे वरती आहे ते माझं रोपोसाचं मिलियन झालं ते तेव्हाचं काही आहे ते अवॉर्ड, तर तो पण मी इकडे सिल्वर प्ले बटनच्या वरती लावला आहे. आणि लवकरच आता आपल्याला, अरे इकडे बघ, काय पाहिजेत आपल्याला?
Golden play button.
Golden पण पाहिजे, डायमंड पण पाहिजे गाईज. आता थोडंसं रेग्युलर ब्लॉग्स वगैरे करेन. आणि ऑफिस कसं वाटतंय बाय the way? आता एक एक सेक्शन लिटरली सगळ्यांनी मला सांगितलं की सखी आणि सखा स्टुडंट अकॅडमी खतरनाक झालाय. म्हणजे जे पण बघते त्यांचे रिॲक्शन की वाव, एवढं मोठं आमच्या पुण्यामध्ये पण नाही आहे, मेट्रो सिटीमध्ये पण एवढे मोठे सलून किंवा फॅमिली सलून नसतात जेवढे आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेत. तर एकदा नक्की व्हिजिट करायला पाहिजे. काय छकुली, आणि मी कसं दिसतंय कमेंट करून सांगा.